नमस्कार, बालमित्रमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण लोकमान्य टिळक यांच्या पुण्यतिथीनिमित्त सुंदर असे फक्त 5 ओळींचे अतिशय सोपे मराठी भाषण बघणार आहोत. हे भाषण खूप आकर्षक व सोपे आहे. तर चला मग सुरुवात करूयात. सर्वांना माझा नमस्कार. मी संस्कार पाटील, इयत्ता दुसरीमध्ये शिकतो. आज आपण इथे सर्वजण लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी साजरी करण्यासाठी जमलो आहोत. क्रांतीची मशाल पेटली, क्रांतीची मशाल पेटली, सिंहाची सिंहगर्जना गरजली. स्वातंत्र्याची नवी प्रेरणा, स्वातंत्र्याची नवी प्रेरणा टिळकांनी जनतेला दिली, टिळकांनी जनतेला दिली. आधुनिक भारत आणि आशियाई राष्ट्रवादाचे शिल्पकार म्हणूनही ओळखल्या जाणाऱ्या टिळकांचा जन्म 23 जुलै 1856 रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी झाला. भारताच्या स्वातंत्र्यलढ्यात टिळकांनी खूप मोठे योगदान दिले. केसरी व मराठा ही वर्तमानपत्रे सुरू करून त्यांनी लोकांमध्ये स्वातंत्र्याची जागरूकता निर्माण केली. भारतमातेच्या या अनमोल रत्नाचे 1 ऑगस्ट 1920 रोजी आजारपणामुळे निधन झाले. अशा या महान नेत्याला कोटी कोटी प्रणाम करून शेवटी एवढंच म्हणेल, सागराचे पाणी कधी आटणार नाही, सागराचे पाणी कधी आटणार नाही, लोकमान्य टिळक तुमचे नाव कधीच मिटणार नाही, तुमचे नाव कधीच मिटणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. जर तुम्हाला हे भाषण आवडले असेल तर माझे चॅनल बालमित्र नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.